माढ्यातील कुर्डूवाडीत डीजेमुळे चौदा तरुणांना बहिरेपणा आलाय. कुर्डूवाडी शहरात मिरवणुकीतील मोठ्या आवाजाचा दुष्परिणाम आता समोर आलाय. महापुरुषांच्या जयंतीला कर्णकर्कश डीजे लावण्याची वाईट प्रथा कुर्डूवाडीत जणू रूढ होऊ लागली आहे. डीजेच्या दणदणाटामुळे कुर्डूवाडी शहर आणि परिसरातील चौदा तरुणांना बहिरेपणा आला असून डॉक्टरांनी त्या तरुणांना श्रवण यंत्र वापरण्यास सांगितलंय. डीजे डॉल्बीचा आवाज सहन न होत असल्यामुळं त्रासामुळं कुर्डुवाडीतील नागरिक परगावी जात आहेत. कुर्डुवाडीत डीजे बंदी करण्याची मागणी प्रशासनासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना नागरिक भेटून करणार आहेत.
कुर्डुवाडी शहरामध्ये शिवजयंती उत्सवात प्रचंड डॉल्बीच्या आवाजामुळे अनेक जणांना बहिरेपणा आलेला आहे आणि वृद्ध व महिलांना अतिशय त्रास झालेला आहे. तरी माझी कुर्डुवाडी शहरातल्या पूर्ण मंडळाला एक कळकळीची विनंती आहे की यानंतरच्या पूर्ण महापुरुषाच्या जयंतीला पारंपरिक प- पद्धत पाद्यवाद्यानं ही जयंती साजरी व्हावी ही विनंती.